shreeswamismarth. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 17 जुलैला आषाढी एकादशी आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले आणि काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. आपल्या मनात जर एखादी इच्छा असेल, अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो की जी तुमची पूर्ण होत नाही, मग घरामध्ये पैसा येत नसेल किंवा नोकरीची इच्छा असेल किंवा मुलांचं आजारपण दूर व्हावं, ही जी काही इच्छा आहे त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंना तुळशीचे एक पान अर्पण करायचं आहे. पण ते कशा प्रकारे अर्पण करायचं त्याचे देखील नियम आहे. हे नियम पाळून जर तुम्ही तुळशीचं पत्र भगवान श्री हरी विष्णूंना अर्पण केलं तर तुमची मनोकामना नक्कीच पूर्ण होईल व आपल्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासणार नाही. तुळस ही वनस्पती अतिशय पवित्र आणि शुभ मानली जाते. प्रत्येक हिंदू कुटुंबांच्या घरात कुंडीत किंवा अंगणात तुळस आवर्जून लावलेली दिसते. असं मानलं जातं की दररोज सकाळी तुळशीच्या रोपाला पाणी घातल्यास घरात सुख समृद्धी नांदते. धार्मिक विधी आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंतच्या सर्व प्रकारच्या पूजेमध्ये तुळशीचा वापर केला जातो. वास्तुशास्त्रानुसार असं मानलं जातं की तुळशीचं रोप घरात ठेवल्यास नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. तुळशीचे विविध प्रकार देखील उपलब्ध आहेत. मग श्रीकृष्ण तुळस, लक्ष्मी तुळस, राम तुळस, भू तुळस. मग आपण यापैकी कोणतेही तुळशीपत्र पूजेसाठी घेऊ शकता. वनस्पतींना देखील मानवाप्रमाणे संवेदना असतात. वनस्पतींना वातावरणातल्या बदलांची सर्वात अगोदर जाणीव होते. हाच गुण तुळशीच्याही अंगी असतो. त्यामुळे तुमच्या कुटुंबावर एखादं संकट येणार असेल तर त्याची जाणीव सर्वात अगोदर घरासमोरच्या तुळशीला होते असं म्हटलं जातं. कुटुंबावर संकट येणार असेल तर काळजी घेऊनही तुळस सुकून जाते. असं झाल्यास तुम्ही समजून जा की तुमच्या कुटुंबावर काहीतरी संकट येणार आहे. भगवान विष्णूंना तुळस खूपच प्रिय होती असं म्हटलं जातं. त्यामुळे जेव्हा देवाला नैवेद्य दाखवला जातो किंवा पाण्यानं अभिषेक केला जातो तेव्हा त्या तुळशीचं पान टाकणं खूपच शुभ समजलं जातं. धार्मिक महत्त्व असण्याबरोबरच तुळशीमध्ये अनेक आरोग्यदायी गुणधर्मही आढळतात. दररोज तुळशीजवळ काही काळ बसल्यास अस्थमा आणि श्वसनाचे इतर विकार दूर होण्यास मदत होते. दररोज सकाळी रिकाम्या पोटी तुळशीची 4 पानं खाल्ल्यास वात, पित्त, कॅन्सरसारख्या आजारांपासून संरक्षण होऊ शकतं असे म्हणतात. तर आपल्याला या तुळशीपत्राचा उपाय कसा करायचा हे जाणून घेण्याअगोदर तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. तर आषाढी एकादशीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही सेवा करत असतो ती सेवा खूप फलदायी ठरत असते. आता आपल्याला तुळशीच्या पानांचा उपाय करायचा आहे, पण ही जे काही तुळशीपत्र आहे ते आपल्याला अगोदरच्या दिवशीच तोडून ठेवायचे आहे.
एकादशीच्या दिवशी आपण तुळशीपत्र तोडायचे नाही किंवा तुम्ही अगदी खाली पडलेलं तुळशीपत्र घेतलं तरी पण चालेल. मग अगदी सुकलेलं तुळशीपत्र देखील तुम्ही घेऊ शकता. पण एकादशीला आपण तुळशीपत्र तोडायचं नाही, तर आपल्याला या पूजेसाठी सेवेसाठी 1000 तुळशीपत्र लागणार आहे. जर तुम्ही कुठे खेडेगावाकडे असतील तर तुम्हाला 1000 तुळशीपत्र सहज मिळून जातील, पण सिटीमध्ये 1000 तुळशीपत्र मिळणे शक्य होत नाही. त्यामुळे 11 तुळशीपत्र किंवा 1 तुळशीपत्र वापरून उपाय सेवा कशी करायची हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपण प्रथम भगवान विष्णूची, माता लक्ष्मीची या दिवशी विधिवत पूजा करून घ्यायची आहे. आपल्याला तुळशीपत्र भगवान विष्णूसमोर अर्पण करायचं आहे. पण आपल्या घरामध्ये भगवान विष्णूंचा फोटो नसेल तर तुम्ही श्री विठ्ठलासमोर विठ्ठलाचा फोटो मूर्ती नसेल तर तुम्ही बाळकृष्णासमोर तुळशीपत्र ठेवू शकता किंवा सत्यनारायणाचा फोटो असेल तर त्या फोटोसमोर देखील तुळशीपत्र हे ठेवू शकता. प्रथम आपल्याला देवघरामध्ये एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे किंवा तुम्ही तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. आता हे झाल्यानंतर आपण जी काही तुळशीपत्र घेतली होती ती प्रथम स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर गंगाजलाने तुम्ही ही तुळशीपत्र स्वच्छ धुवून घेऊ शकता किंवा अगदी शुद्ध जलाने स्वच्छ केली तरी पण चालेल. त्यानंतर आपल्याला पुसून घ्यायचे आहे. देवापुढं बसायचं आहे. तुम्ही एखाद्या वाटीमध्ये हे तुळशीपत्र ठेवू शकता. आता आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायचे आहे, पण ते कशा प्रकारे करायचे? श्री विष्णू सहस्त्रनाम हे एक अतिशय शक्तिशाली स्तोत्र आहे. पितामह भीष्मानेही त्याच्या शक्तीची प्रशंसा केली आहे. असे मानले जाते की महाभारताच्या काळात जेव्हा भीष्म पितामह बाणांच्या पलंगावर पडून त्याच्या मृत्यूसाठी योग्य वेळेची वाट पाहत होते, तेव्हा युधिष्ठिराने त्याच्याकडून ज्ञान मिळवण्याची इच्छा व्यक्त केली. युधिष्ठिराने त्याला विचारले होते की जगात असे काय आहे की जे सर्व शक्तिमान मानले जाऊ शकते आणि या महासागराने ओलांडले जाऊ शकते. युधिष्ठिराच्या प्रश्नाचे उत्तर देताना भीष्म पितामहाने त्यांच्यापुढे विष्णू सहस्त्रनामाचे वर्णन केले होते. विष्णू सहस्त्रनामाचा महिमा वर्णन करताना भीष्म पितामह म्हणाले की श्री विष्णू हे जगात सर्वत्र व्याप्त आहेत. ते जगाचा तारणहार आहे. जर फक्त त्यांचे सहस्त्रनामाचे पठण केले किंवा नुसते ऐकले तरी एखाद्या व्यक्तीचे सर्व दुःख दूर होतात. विष्णू सहस्त्रनामाचे पठण युगानुयुगे फलदायी ठरेल. जो कोणी विष्णू सहस्त्रनाम पठण करतो त्याच्यावर दुर्दैव, धोके, काळी जादू, अपघात आणि वाईट नजरेचा कोणताही परिणाम हा होत नाही. त्याच्या आयुष्यामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. तर आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायचे आहे, पण त्या अगोदर आपण जी काही तुळशीपत्र घेतलेली आहे त्या तुळशीपत्राची पूजा करायची आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. तसेच आपण जे काही तुळशीपत्र घेतलेलं आहे तुम्ही 1000 तुळशीपत्राचा देखील उपाय करू शकता. मग ही तुळशीपत्र आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. आपली जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती तुम्हाला भगवान विष्णूंना सांगायची आहे. अगदी मनापासून आणि तळमळीने आपल्याला आपली जी काही इच्छा आहे ती विष्णूंना सांगायची आहे. मग पैशांबाबत असेल किंवा दुसरी कोणतीही इच्छा असो, नोकरी असेल, आजारपण दूर व्हावं असे वाटत असेल किंवा संतान प्राप्ती असेल, जे काही आहे ते आपल्याला भगवान विष्णूंना सांगायचं आहे. ते तुळशीपत्र आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर आता भगवान विष्णूंची 1000 नावे घ्यायची आहे. आता आपण 1000 तुळशीपत्र घेतलेले असतील तर ते तुम्ही एका वाटीमध्ये ठेवू शकता. एक तुळशीपत्र त्यातून उचलायचं आहे आणि ओम विश्वस्मै नमः म्हणायचं आहे आणि ते पान भगवान विष्णू समोर अर्पण करायचं आहे. परत दुसरं पान उचलायचं आहे, ओम विष्णवे नमः म्हणायचं आहे आणि ते पान भगवान विष्णू समोर अर्पण करायचं आहे. त्यानंतर तिसरं पान घ्यायचं आहे, ओम वषटकाराय नमः. अशा प्रकारे आपण 1000 भगवान विष्णूंची नावे म्हणायची आहे. आता तुम्हाला ही नावे घेणे म्हणणे अवघड वाटत असेल तर तुम्हाला मोबाईलवरती विष्णू सहस्रनामावली सहज मिळून जाईल. तिथून तुम्ही 1000 भगवान विष्णूंची नावे ही श्रवण करू शकता. अशा प्रकारे आपण 1000 नावे घ्यायची आहे आणि 1000 तुळशीपत्र भगवान विष्णूंना अर्पण करायचे आहे. आता जर तुम्हाला 1000 तुळशीपत्र मिळाले नाही, मग एक तुळशीपत्र असेल किंवा 11 तुळशीपत्र असेल, अगदी एक तुळशीपत्र असेल तरी पण चालेल. मग ते एक तुळशीपत्र आपल्या उजव्या हातामध्ये जोपर्यंत आपली विष्णू सहस्रनामावली पठण होत नाही, म्हणजेच भगवान विष्णूंची 1000 नावे घेऊन होत नाही, तोपर्यंत आपल्या उजव्या हातामध्येच ठेवायचं आहे. आणि जेव्हा 1000 नावे घेऊन होतील तेव्हा ते तुळशीपत्र तुम्ही भगवान विष्णूंसमोर अर्पण करायचं आहे. भगवान विष्णूंसमोर हे तुळशीपत्र अर्पण केल्यानंतर आपण त्या तुळशीपत्राचं देखील दर्शन घ्यायचं आहे. आपण जे काही विष्णू सहस्रनामावली आहे ती अगदी मनापासून आणि श्रद्धेने तुम्ही म्हणायची आहे किंवा तुम्ही श्रवण केली तरी पण चालेल. फक्त आपण जेव्हा तुळशीपत्र हातात घेतो तेव्हा आपली इच्छा बोलून मगच ते तुळशीपत्र विष्णूसमोर ठेवायचं आहे. आता हा उपाय, ही सेवा कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने ही सेवा केली तरी पण चालेल. मग ताई, दादा, आजी, आजोबा, अगदी तुमच्या घरातील लहान मुलांनी देखील ही सेवा केली तरी पण चालेल. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला ही सेवा करता येणार नाही. आपण शक्यतो तरी ही सेवा सकाळीच करावी. आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळीच तुम्ही ही सेवा करा आणि सकाळी जर करणे शक्य नसेल तर तुम्ही संध्याकाळी जरी ही सेवा केली तरी पण चालेल. फक्त आपल्याला विष्णू सहस्रनामावली पठण करणे अत्यंत गरजेचंच आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.